हा आहे छांगूर बाबा उर्फ जलाउद्दीन. गरिबांना पैशाचं प्रलोभन दाखवून जबरदस्तीनं धर्मांतर करणं हे छांगूर बाबाचं काम. यासाठी छांगूर बाबानं एक रेट कार्डच तयार केलं होतं. उत्तर प्रदेशातल्या बलरामपूरमध्ये या छांगूर बाबानं एक कोठी बांधली होती आणि तिथं सर्रासपणे त्याचे अवैध धंदे सुरू होते. हा छांगूर बाबा हिंदू मुलींना टार्गेट करायचा. केवळ उत्तर प्रदेशच नव्हे तर छांगूरचं नेटवर्क मुंबई पुण्यापर्यंत पसरल्याचं समोर आलंय. वेगवेगळ्या जातींच्या मुलींचे वेगवेगळे रेट. ब्राह्मण आणि क्षत्रिय मुलींचा रेट पंधरा ते सोळा लाख रुपये. जातींवरून
आपको हजरत जलालुद्दीन के रूप में, पीर बाबा के रूप में प्रोजेक्ट करता है. इसके द्वारा जनपद बलरामपुर के कस्बा उतरौला में एक कन्वर्जन के बड़े नेटवर्क चलाए जाने की बात प्रकाश में आई थी. इसकी जांच एस टी एफ द्वारा की गई और ये जानकारी हुई कि इस ग्रुप द्वारा इनके एजेंट्स प्रेम जाल में फंसाकर यंग लोगों का धर्मांतरण कराते हैं. इसके अलावा नाबालिग बच्चों का भी इस गैंग ने धर्मांतरण कराया.
दरम्यान उत्तर प्रदेश सरकारनं छांगूर बाबाच्या कोठीवर बुलडोझर चालवलाय. सध्या जरी छांगूर बाबा पोलिसांच्या ताब्यात असला तरी देशभरातील त्याची पाळंमुळं उखडून टाकणं पोलिसांसमोरचं मोठं आव्हान असणार आहे. Bureau report, Saam T V news.